City News, वसा जनसेवेचा.
सरकारी शाळांचा दर्जा खालवत असल्याची नेहमीच ओरड केली जाते. त्यामुळे सरकारी शाळेमध्ये गुणवत्ता वाढीसाठी शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. त्यातीलच एक म्हणजे विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. परंतु या मध्यान्ह भोजनामध्ये दररोज खिचडीचा समावेश असल्यानं विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण आहार देण्याच्या अनुषंगानं बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील बोरी आडगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांकडून आठवड्यातून एकदा विद्यार्थ्यांना इडली सांबर वितरित केले जात आहे. दोनशे चौदा विद्यार्थी संख्या असलेल्या या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी शिक्षकांनी आहे त्याच पोषण आहाराच्या धान्यातून इडली सांबर हा नाविन्यपूर्ण पदार्थ वितरित करण्याचा निर्णय घेतलाय. इडली बनवण्यासाठी लागणारे भांडे देखील मुख्याध्यापकांनी आपल्या स्वतःच्या पैशानं विकत आणून हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलाय. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी देखील शिक्षक मेहनत घेत आहेत. दुसरीतील विद्यार्थी पंधरापर्यंत पाढे म्हणतायत आणि स्पष्टपणे जोडाक्षराचे देखील वाचन करतायत. एक दिवस दप्तरमुक्त अभियान हे शासनाकडून राबवण्यात येत आहे आणि त्या अंतर्गतच सदर शाळेतील शिक्षकांनी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे. जिल्ह्यातील इतर शाळांनी देखील असा उपक्रम राबवावा असं आवाहन शिक्षणाधिकारी करत आहेत. अशा नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे पालक देखील समाधान व्यक्त करत आहेत. परंतु सध्याची परिस्थिती पाहता सरकारी शाळा आणि खाजगी शाळेतील गुणवत्तेमध्ये कमालीची तफावत पाहायला मिळते. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शनपेक्षा वन नेशन वन एज्युकेशन ही संकल्पना राबवल्यास दर्जाची तफावत देखील कमी होईल अशा भावना पालक व्यक्त करतायत. शिक्षकांनी पुढाकार घेऊन अशा पद्धतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवल्यास सरकारी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढीसोबतच उपस्थिती वाढण्यास देखील निश्चितच मदत होणार आहे. City News Buldhana.